MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
परंडा येथे जनरल कामगार संघटनेच्या शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न. डॉक्टर शहाजी चंदनशिवे, महाराष्ट्र प्रतिनिधी, MAHARASHTRA POLICE TIMES. Vanchit Bahujan आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीणदादा रणबागुल यांच्या हस्ते झाले उद्घाटन. संस्थापक अध्यक्ष दाजीराव मारकड. फुले आंबेडकर विद्वत सभा महाराष्ट्र राज्याचे समन्वयक doctor Shahaji Chandanshive, Republican Party of India राज्य सरचिटणीस संजय बनसोडे व बालाजी शिंगे मराठवाडा अध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती. जय मल्हार जनरल कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष दाजीराव दशरथ मारकड यांच्या मार्गदर्शनाखाली परंडा येथे जनरल कामगार संघटनेच्या शाखेचे जाहीर उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीणदादा रणबागुल यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, फुले आंबेडकर विद्वत सभेचे राज्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, सहसचिव मोहनदादा बनसोडे, मराठवाडा अध्यक्ष बालाजी शिंगे यांची उपस्थिती होती. या उद्घाटन प्रसंगी धाराशिव महाराष्ट्र राज्याचे खजिनदार मकबूल सय्यद, जिल्हा कार्याध्यक्ष अलिशान शेख, जिल्हा महासचिव जे बी बनसोडे, जिल्हा उपाध्यक्ष बाळू शिंगे, भूम परंडा वाशी या तीनही तालुक्याचे अध्यक्ष मोहम्मद शेख, उमरगा येथील कविता माने, सुनीता देशमुख, अकलूज येथील नबिलाल सय्यद व आकाश साठे, तसेच परंडा शहर अध्यक्ष गौस मुजावर, उमरगा तालुका अध्यक्ष कविता घाडगे, तुळजापूर येथील राजेंद्र बंडगर, सुधीर नळदुर्गकर आदींची उपस्थिती होती. कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी ही संघटना असून महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत या संघटनेच्या शाखेचे उद्घाटन संस्थापक अध्यक्ष बाजीराव दशरथ मारकड करीत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांच्यासाठी केलेला जो कायदा लागू केला आहे त्याच कायद्याप्रमाणे सर्वांना चांगले वेतन, कामाचे ठराविक तास अशा विविध अनुषंगाने ही संघटना काम करत आहे व त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी त्यांनी या संघटनेच्या माध्यमातून कामगारांना न्याय देण्याचे व प्रतिनिधित्व करण्याचे कार्य हाती घेतले आहे. उद्घाटन प्रसंगी बोलताना प्रवीणदादा रणबागुल म्हणाले की सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये काम करणाऱ्या गोरगरीब लोकांवरती अन्याय अत्याचार राजरोसपणे चालू आहेत. त्याला वाचा फोडण्यासाठी कामगार संघटनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रबंध होऊ शकतो. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बाजीराव मारकड यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. सर्वांनी या संघटनेमध्ये प्रामाणिकपणे काम केल्यास नक्कीच या संघटनेची मोठ्या प्रमाणात यशस्वी तिकडे वाटचाल झाल्याशिवाय राहणार नाही. यावेळी डॉक्टर शहाजी चंदनशिवे, संजय कुमार बनसोडे, बालाजी शिंगे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी परंडा शहरातील व तालुक्यातील, जिल्ह्यातील अनेक कामगार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.